नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सॉल्व करा महाराज या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला सराव संच एक पॉईंट तीन मध्ये कृती क्रमांक दोन दिलेली आहे. आज ती कृती क्रमांक दोन आपल्याला सोडवायची आहे. तीन एक्स मायनस दोन बरोबर तीन आणि दोन एक्स प्लस वाय बरोबर सोळा असे दोन आपल्याला समीकरण दिलेले आहेत. त्यांचा आपल्याला डी काढायचे, डी एक्स काढायचे आणि डी वाय काढायचे. त्यानंतर एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आणि मग इथे त्या लिहायच्या. तर बघा, आपण डी कसं काढतो मित्रांनो. डी म्हणजेच काय असते? ए वन, ए टू आणि बी वन, बी टू. मग लक्षात घ्या, बघा, याचं ए वन काय आहे? तीन आहे. आणि ए टू काय आहे? दोन आहे. ठीक आहे. आता बघा, बी वन काय आहे? मायनस दोन. आणि बी टू काय आहे? एक. बघा, मग याची आपल्याला किंमत काढायची तर तीनने एक ला गुणायचं. तीन एक तीन, वजा बेदुने चार, वजाचे चार. बघा, वजाचे चार म्हणजे तीन अधिक चार बरोबर किती झाले? सात झाले. याची किंमत किती आली? डी ची सात आली. आता तसंच आपल्याला डी एक्स काढायची. डी एक्स काढायची म्हणजे ए वन ए टू च्या जागेवर आपल्याला तीन आणि सोळा टाकायचे. बघा, ए वन ए टू ची जागा कोणती आहे? पहिली जी कॉलम असतो तो ए वन ए टू ची जागा असते. तर त्या ठिकाणी आपल्याला तीन आणि सी वन सी टू टाकायचं, म्हणजे तीन आणि सोळा टाकायचं. त्यानंतर हे बी वन बी टू ची जागा आहे ती जशाला तशीच टाकायची, मायनस दोन आणि एक. बरोबर. आता बघा, तीन एक तीन, तर इथं करू आपण तीन एक तीन, वजा सोळा दुने बत्तीस, माय वजाचे बत्तीस. मग तीन अधिक बत्तीस बरोबर किती आले? पस्तीस. इथं आपण लिहू पस्तीस. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला डी वाय काढायचं. आता डी वाय काढायचं असेल तर ए वन ची जी जागा आहे त्या ठिकाणी ए वन ए टू ठेवून द्यायचं. बघा, तीन आणि दोन. आता काय करायचं? बी वन बी टू च्या जागी, या बी वन बी टू च्या जागी आपल्याला काय करायचं? तीन आणि सोळा ठेवायचे, म्हणजे सी वन सी टू तीन आणि सोळा. बघा, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस वजा बेत्रिक सहा, म्हणजेच किती येतात मित्रांनो? उत्तर येते बेचाळीस. आता आपल्याकडे डी, डी एक्स आणि डी वाय आलेला आहे. तर एक्स म्हणजेच काय असते मित्रांनो? डी एक्स अपॉन डी. म्हणजेच बघा, एक्स जर काढायचं असेल तर आपल्याला D x divided by D करावे लागेल. म्हणजेच पस्तीस भागिले सात, सात एक सात, साता पाचा पस्तीस. म्हणजे एक्स ची किंमत काय आलेली आहे? पाच आलेली आहे. आता आपल्याला वाय काढायची. वायचा फॉर्म्युला काय आहे? डी वाय अपॉन डी. तर डी वाय किती आलेला आहे मित्रांनो? बेचाळीस आलेला आहे. इथं आपण बेचाळीस लिहिले आणि त्याच्या खाली आपण काय केलं?
डी ची किंमत टाकली, किती आहे? सात आहे. सात एक सात, सात सक बेचाळीस, म्हणजे वाय ची किंमत किती आलेली आहे? सहा आलेली आहे. आता एक्स आणि वाय ची उकल आपल्याला लिहायची. एक्स ची किंमत किती आली? पाच आली आणि वाय ची किंमत किती आली? सहा आली. ही या समीकरणाची उकल आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण करणार आहोत सराव संच एक पॉईंट तीन मधलं पहिलं गणित. बघा, यामध्ये एक निश्चयक आपल्याला दिलेला आहे. तर या निश्चयकाची तीन गुणिले पाच या ठिकाणी पाच येतील आणि त्यानंतर वजा दोन गुणिले चार म्हणजे इथं दोन येतील. म्हणजेच बघा, तीन गुणिले पाच किती होतात? पंधरा वजा आठ, पंधरा मधून आठ गेले, उरले किती? सात. एकदम सोपं आहे मित्रांनो. आता आपण पुढचं गणित पाहू. तर मित्रांनो, आता आपल्याला खालील निश्चयकाच्या किमती काढा असं दुसरं गणित आहे. एक काही आपल्याला निश्चयक दिलेले आहेत, त्यांच्या किमती आपल्याला काढायच्या आहेत. तर बघा, कशा प्रकारे आपण किमती काढतो. बघा, मायनस हा एक निश्चयक दिलेला आहे. तर पहिल्यांदा आपण काय करतो, मायनस एक गुणिले चार. इथं लिहिणार मित्रांनो आपण मायनस एक गुणिले चार, त्याच्यानंतर वजा येईल आणि सात गुणिले दोन, बघा सात गुणिले दोन, ठीक आहे. मायनस एक गुणिले चार म्हणजेच काय, मायनस चार झाली. मायनस सात गुणिले चौदा म्हणजेच मायनस चौदा झाली. याचं उत्तर काय आलं मित्रांनो, मायनस अठरा. म्हणजे पहिल्या निश्चयकाचं उत्तर आलं आपलं मायनस चे अठरा. आता आपल्याला दुसरा निश्चयक आपल्याला पाहायचा आहे. तर बघा काय करायचं, पाचने शून्यला गुणायचं. बघा, पाच गुणिले शून्य वजा तीनने मायनस सातला गुणायचं, तीन गुणिले वजाचे सात बरोबर पाच गुणिले शून्य. कोणत्याही संख्येला शून्यने गुणल्यास काय येतं, शून्यच येतं. म्हणून इथं आलं शून्य वजा तीन गुणिले मायनस सात म्हणजे वजाचे एकवीस आले आणि वजा वजा गुणिले वजा काय होतं, अधिक होतं, म्हणून इथं अधिकचे एकवीस आले. म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या निश्चयकाची किंमत आली एकवीस. आता आपण तिसरा निश्चयक पाहू मित्रांनो, जो अपूर्णांक स्वरूपामध्ये आहे. हा तिसरा निश्चयक आपल्याला दिलेला आहे मित्रांनो. बघा, हा अपूर्णांकाचा आहे म्हणून थोडासा अवघड वाटत असेल, पण यामध्ये अवघड असं काहीच नाही मित्रांनो. बघा, सात भागिले तीन न एक भागिले दोन ला गुणायचं. बघा, सात भागिले तीन गुणिले एक भागिले दोन वजा लिहायचं. त्याच्यानंतर पाच भागिले तीन न तीन भागिले दोन ला गुणायचं, म्हणजे पाच भागिले तीन गुणिले तीन भागिले दोन. आता बघा मित्रांनो, या दोन अपूर्णांकाच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून सरळ वरच्या वरच्यांची गुणाकार होतो. सात सात एक सात आणि खाली तीन दोने सहा, म्हणजे सात व भागिले सहा वजा पाच त्रिक पंधरा भागिले तीन दोने सहा. म्हणजेच बघा दोघांचा सुद्धा छेद काय आहे? सारखा आहे, म्हणून आपण काय करतो? सात वजा पंधरा भागिले सहा, म्हणजे उत्तर आलं मित्रांनो मायनस आठ वजा सहा, बेत्रिक सहा बेचोक आठ, म्हणजे अखेरचं उत्तर आलं आपलं मायनस चार भागिले तीन. अतिशय सोपं आहे मित्रांनो. आता आपण समीकरण पाहून पुढचे गणित करणार आहोत. मित्रांनो, तिसरं गणित आता आपल्याला सोडवायचं आहे. सराव संच एक पॉईंट तीन मधलं खालील एक एक सामायिक समीकरणे क्रॅमरच्या पद्धतीने सोडवा. तर क्रॅमरच्या पद्धतीने आपल्याला सोडवायचं. तर पहिल्यांदा आपण काय करतो, दोन समीकरण आपल्याला दिलेली आहेत. तर पहिल्यांदा आपण काय करतो, डी काढतो. तर डी कसा काढायचा मित्रांनो, ए वन ए टू आणि बी वन बी टू. इथं A one A two B one B two असतंय. तर ए वन काय आहे मित्रांनो, इथं बघा हे जे तीन आहेत हे ए वन आहे, हे ए टू आहे, हे बी वन आहे, हे बी टू आहे, हे सी वन आहे आणि हे सी टू आहे. तर बघा आपण काय करणार आता, डी म्हणजेच काय असते ए वन ए टू, तीन चार मायनस चार आणि तीन, हे आपला डी झालेला आहे, बरोबर. तर आता बघा तीन गुणिले तीन किती येतात, तीन गुणिले या तीन तीनचा गुणाकार करायचा, तीन गुणिले तीन वजा मायनस चार गुणिले चार बरोबर तीन त्रिक किती होतात नऊ वजा वजाचे सोळा, म्हणजेच उत्तर किती येते नऊ अधिक सोळा बरोबर पंचवीस, म्हणजे डी किती आला आपला पंचवीस आला. तर आता त्याच्यानंतर मित्रांनो आपण काय करतो, डी एक्स काढतो. तर डी एक्स कसा काढायचा बघा, ए वन ए टू च्या जागेवरती सी वन सी टू ठेवायचं. ए वन ए टू ची जागा कोणती असते, पहिला कॉलम हा ए वन ए टू चा असतो, त्याच्या जागी आपल्याला काय ठेवायचंय सी वन सी टू, म्हणजे दहा आणि पाच. त्याच्यानंतर मायनस चार तीन दशाला तसे मायनस चार आणि तीन. बघा काय येतंय, दहा गुणिले तीन, पहिल्यांदा यांचा गुणाकार करायचा, दहा गुणिले तीन वजा वजा चार, आता यांचा गुणाकार करायचा, वजा चार गुणिले पाच, म्हणजे दहा दहा गुणिले तीन किती होतात तीस होतात, वजा किती होतात मायनसचे वीस होतात, म्हणजेच तीस वजा वजा अधिक होतात वीस बरोबर पन्नास, म्हणजे डी एक्स किती आलेला आहे आपला पन्नास आलेला आहे. त्याच्यानंतर आपण काय काढणार, डी वाय काढणार. तर डी वाय आता कसं काढायचं बघा, आता जे दुसरा कॉलम आहे त्या कॉलम कॉलम मध्ये काय करायचं, सी वन सी टू टाकून द्यायचं आणि पहिल्या कॉलम मध्ये ए वन ए टू टाकून द्यायचं, तीन आणि चार. बघा तीन गुणिले पाच, तीन गुणिले पाच वजा दहा गुणिले चार, दहा गुणिले चार म्हणजे पंधरा वजा चाळीस बरोबर किती येतात? वजाचे पंचवीस. ही आपल्या डी ची किंमत आलेली आहे. तर आता एक्स आणि वायच्या किमती आपण कशा काढतो? तर एक्स बरोबर काय असते? डी एक्स अपॉन डी असते. तर डी एक्स किती आलेला आहे? पन्नास आलेला आहे. बघा इथं पन्नास डी एक्स आलेला आहे आपला. आणि डी किती आलेला आहे? पंचवीस. तर बघा इथं आपण लिहिणार पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दुने पन्नास म्हणजे दोन आले. म्हणजेच एक्स ची किंमत किती आलेली आहे? दोन. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय? वाय काढायचे. तर वाय कसं काढायचं आपण? वाय म्हणजेच काय असते? डी वाय अपॉन डी. तर बघा डी वाय ची किंमत किती आहे? मायनस पंचवीस. बघा इथे लिहायची मग मायनस पंचवीस भागिले डी ची किंमत किती आहे? पंचवीस. हे पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, एक वजा एक म्हणजे वाय ची किंमत किती आली आहे? वजा एक. म्हणजे या समीकरणाची उकल काय आली? एक्स कॉमा वाय बरोबर दोन कॉमा वजा एक ही या समीकरणाची उकल आलेली आहे. चला तर मित्रांनो आपण दुसरं गणित करू. बघा दोन एकसामायिक समीकरण दिलेले आहेत, चार एक्स अधिक तीन वाय वजा चार बरोबर शून्य आणि सिक्स एक्स बरोबर आठ वजा पाच वाय. तर यांना काय करायचं आपल्याला? रिअरेंज करायचे. बघा पहिलं जे इक्वेशन आहे त्याला घेऊ आपण चार एक्स अधिक तीन वाय बरोबर हे वजाचे चार आपण तिकडे घालू तर काय होतील? अधिकचे चार होतील. आता बघा हे जे वजा पाच वाय आहे ते आपण इकडे आणू दुसऱ्या गणितामध्ये इक्वेशन मध्ये. सिक्स एक्स अधिक पाच वाय बरोबर हे आठ तिकडल्या तिकडे राहू राहू देऊ. हे फक्त आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी दिलेलं आहे, त्याच्यामुळं घाबरून जायचं कारण नाही, आपण त्यांना रिअरेंज करून घ्यायचं. आता मित्रांनो बघा काय करायचं, आता दोन समीकरणं आपल्याकडे आलेली आहेत. आता आपण काय करायचं? डी काढायचा पहिल्यांदा. डी म्हणजे काय असते? ए वन ए टू आणि बी वन बी टू. तर बघा हे ए वन आहे चार, ए टू आहे सहा, बी वन आहे तीन आणि बी टू आहे पाच. तर बघा चारा पंचे वीस होतात वजा सायत्रिक अठरा. तर डी ची किंमत किती आलेली आहे मित्रांनो? दोन आलेली आहे. त्याच्यानंतर आपण काय काढणार आहोत? डी एक्स काढणार आहोत. डी एक्स कसा काढतात मित्रांनो? ए वन ए टू च्या जागी काय ठेवतो आपण? C one C two. C one C two किती आहे? चार आणि आठ. आता बी वन बी टूच्या जागी तीन आणि पाच. मग इथं तीन आणि पाच आपण ठेवले. त्याच्यानंतर बघा, चार गुणिले पाच यांचा गुणाकार, चार गुणिले पाच वजा आठ गुणिले तीन, आठ गुणिले तीन, चारा पंचे वीस वजा चोवीस बरोबर वजाचे चार. डी ची किंमत आलेली आहे वजाचे चार. आता आपण काय काढणार आहोत? डी वाय काढायचं आपल्याला. तर डी वाय काढण्यासाठी मित्रांनो, B one A one A टूच्या जागी ए वन ए टू आपण टाकून देणार. किती आहे ए वन ए टू? चार आणि सहा. आता बी वन बी टूच्या जागी काय टाकणार आपण? चार आणि आठ, म्हणजे सी वन आणि सी टू टाकणार, चार आणि आठ. बघा, आठ चौक किती होतात? आठ गुणिले चार, म्हणजे हे चार आणि आठचा गुणाकार करणार, वजा सहा गुणिले चार. आठ चौक किती होतात? बत्तीस वजा साईन चौक चोवीस. बघा किती येतात? बत्तीस वजा चोवीस बरोबर आठ. म्हणजे डीवाय ची किंमत आलेली आहे आपली आठ. तर मित्रांनो, आता आपल्याला काय काढायचे? तर आता आपल्याला एक्स आणि वाय काढायचे. एक्स म्हणजेच काय असते मित्रांनो? डीएक्स अपॉन डी. आता डीएक्स किती आलेला आहे बघा, मायनसचे चार हा डीएक्स आलेला आहे आपला. आणि डी काय आलेला आहे? दोन आलेला आहे. मग इथं आपण दोन लिहू. म्हणजे एक्स ची किंमत काय येणार? बे एक बे, बे दुने चार, म्हणजे वजाचे दोन वजा दोन हे एक्स ची किंमत आलेली आहे. आता आपण कशाची किंमत काढणार? वाय ची किंमत काढणार. वाय म्हणजेच काय? dy upon D. dy ची किंमत किती आली मित्रांनो? आठ आलेली आहे. इथं आपण आठ लिहू. आणि डी ची किंमत किती आहे? दोन. इथं आपण दोन लिहू. म्हणजे वाय बरोबर बे एक बे, बे चोक आठ, म्हणजे वाय बरोबर किती आली मित्रांनो? चार आली. म्हणजे वाय ची किंमत चार आली. आणि उकल काय झाली मग? एक्स कॉमा वाय बरोबर बघा दोन कॉमा चार. ही या दोन समीकरणाची क्रॅमरच्या पद्धतीनं उकल झाली मित्रांनो. चला पुढचं गणित घेऊ. चला तर मित्रांनो, आपण चौथं गणित सोडवूया. चौथं दोन इक्वेशन्स आपल्याला दिलेले आहेत आणि आपल्याला सोडवायचे आहेत क्रॅमरच्या पद्धतीने. तर कशा प्रकारे सोडवायचे बघा. तर डी पहिल्यांदा आपण काय काढतो? डी काढत असतो. डी म्हणजे काय असते? A one A two B one B two. बघा, ए वन काय? सिक्स, एट, मायनस फोर आणि मायनस थ्री. ठीक आहे. मग आपण काय करतो? सहा गुणिले मायनस तीन, सहा गुणिले मायनस तीन वजा.
मायनस चार गुणिले आठ. तर बघा, सहा गुणिले मायनस तीन म्हणजे किती झाले? मायनसचे अठरा वजा मायनस चार गुणिले आठ म्हणजेच किती झाले? मायनसचे बत्तीस. म्हणजेच मायनस अठरा अधिक बत्तीस. बघा, बत्तीस मधून अठरा गेले तर किती राहतात मित्रांनो? दोन, चार, दहा, चौदा राहतात. तर किती राहतात? चौदा. म्हणजेच डी ची किंमत किती आलेली आहे आपली? चौदा आलेली आहे मित्रांनो. आता बघा, आपण काय करणार? डी एक्स ची किंमत काढणार. तर डी एक्स बरोबर काय येणार? बघा, ए वन ए टू च्या जागी काय ठेवतो आपण मग? सी वन सी टू ठेवतो. म्हणजेच वजा बारा आणि वजा दोन. आणि बी वन बी टू च्या जागी हीच ठेवून देतो, बी वन बी टू ठेवतो, वजा चार वजा तीन. ठीक आहे. तर मित्रांनो, असं एखादं जर निश्चयक असेल ज्याच्यामध्ये सर्वांनाच वजाचे चिन्ह असतील तर ते वजाचे चिन्ह कॅन्सल होत असतात. पण आपण काय करू, कॅन्सल न करता आपण गणित करू. वजाचे बारा गुणिले वजाचे तीन वजा वजाचे दोन गुणिले वजाचे चार बरोबर. आता बघा, बारा त्रिक छत्तीस, वजा गुणिले वजा अधिक, वजा दोन गुणिले चार आठ, वजा गुणिले वजा अधिक आठ, म्हणजे छत्तीस मधून आठ गेले मित्रांनो, ती उरले अठ्ठावीस. म्हणजे डी एक्स ची किंमत किती आलेली आहे आपली? अठ्ठावीस आलेली आहे. आता आपण काय काढणार? डी वाय काढणार. डी वाय कसं काढणार बघा. आता आपण ए वन ए टू च्या जागी ए वन ए टू ठेवणार, काय सहा आणि आठ. आता बी वन बी टू च्या जागी आपण काय ठेवणार? सी वन आणि सी टू ठेवणार. बघा, मायनस बारा आणि मायनसचे दोन. तर बघा, सहा गुणिले वजा दोन यांचा यांचा गुणाकार वजा मायनसचे बारा गुणिले आठ. सहा गुणिले वजा दोन किती येतात? मायनसचे बारा वजा बारा आठी शहाण्णव, म्हणजे वजाचे शहाण्णव, म्हणजेच वजा बारा वजा अधिक शहाण्णव. तर शहाण्णव मधून बारा गेले किती राहतात मित्रांनो? चौऱ्याण्णव, चौऱ्याऐंशी राहतात. म्हणजेच म्हणजेच आपलं डी वाय किती आलेलं आहे? चौऱ्याऐंशी आलेलं आहे. तर आता आपण काय करणार? एक्स ची एक्स आणि वाय ची किंमत काढा काढणार. तर एक्स ची किंमत काय येणार बघा. आता एक्स म्हणजेच काय असतो? डी एक्स अपॉन डी. बघ, डी एक्स किती आहे मित्रांनो? अठ्ठावीस आहे. बघा, अठ्ठावीस डी एक्स आहे, त्याला डी न भागित भागला आपण चौदा ठीक आहे, चौदा एक चौदा, चौदा दुने अठ्ठावीस, म्हणजे एक्स ची किंमत किती आलेली आहे? दोन आलेली आहे. त्याचप्रमाणे आपण काय करणार? वाय ची किंमत काढणार. वाय बरोबर D Y upon D. D Y किती आहे मित्रांनो? चौऱ्याऐंशी आहे. आणि ही किती आहे? डी किती आहे? चौदा, म्हणजे चौदा एक चौदा, चौदा सख चौऱ्याऐंशी, म्हणजेच वाय बरोबर सहा. म्हणजे या समीकरणाची उकल आली मित्रांनो दोन कॉमा सहा. चला नेक्स्ट गणित करू मित्रांनो. तर मित्रांनो आपण पाचवं गणित पाहणार आहोत. चार एम प्लस सिक्स एन बरोबर चोपन्न, तीन एम प्लस टू एन बरोबर अठ्ठावीस. तर मित्रांनो हे क्रॅमर्स रूलच्या पद्धतीने आपल्याला सोडवायचे. तर आपण पहिल्यांदा काय करतो? डी काढतो. तर डी बरोबर बघा ए वन ए टू आणि B one B two. A one A two काय? A one A two B one B two. बघा इथे चार, हे तीन, सहा आणि दोन. तर बघा मित्रांनो चार दुने, आता पहिल्यांदा चार आणि दोनचा गुणाकार, चार दुने आठ, चार गुणिले दोन वजा सहा गुणिले तीन बरोबर चार दुने आठ वजा बारा अठरा, साहित्रिक अठरा म्हणजेच वजाचे दहा. डी ची किंमत आली वजा दहा. आता आपल्याला काय काढायचे? डी एक्स काढायचे. डी एक्स बरोबर काय? ए वन ए टू च्या जागी आपण काय ठेवतो? सी वन आणि सी टू, म्हणजे चोपन्न आणि अठ्ठावीस. आता आपण काय करणार? बी वन बी टू च्या जागी बी वन बी टू, सहा आणि दोन, इथं सहा ठेवायचे, दोन ठेवायचे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो चोपन्न गुणिले दोन, चोपन्न गुणिले दोन वजा अठ्ठावीस गुणिले सहा. बघा चोपन्न गुणिले दोन किती येतात? एकशे आठ आणि अठ्ठावीस गुणिले सहा, आठ सख अठ्ठेचाळीस, हातचारी चार, साई दुनी बारा, बारा चार सोळा, म्हणजेच एकशे अडुसष्ट येतात. आता उरले किती? वजाचे पन्नास, म्हणजे डी एक्स ची किंमत किती आली? वजा पन्नास. त्याच्यानंतर आपण काय करणार? डी वाय ची किंमत काढणार, वजाचे पन्नास. त्याच्यानंतर आपण काढणार डी वाय ची किंमत. डी वाय ची किंमत कशी काढायची? बघा बी वन बी टू च्या जागी चोपन्न आणि अठ्ठावीस म्हणजे सी वन आणि सी टू ठेवायचं. त्याच्यानंतर ए वन ए टू च्या जागी ए वन ए टू चार आणि तीन, बघा चार आणि तीन ए वन ए टू. तर बघा चार गुणिले अठ्ठावीस वजा तीन गुणिले चोपन्न, अठ्ठावीस बेचोक आठ आणि आठ चौक बत्तीस, म्हणजे एकशे बारा वजा चार त्रिकम बारा, हाताला एक पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, म्हणजेच एकशे बारा वजा एकशे बासष्ट किती येतात? वजाचे पन्नास येतात मित्रांनो. बघा, डीएक्स ची किंमत वजा पन्नास आणि डी इथं आपलं वजाचे साठ, म्हणजे एकशे एकशे अडुसष्ट मधून एकशे आठ गेले तर किती राहतात?
सॉरी मित्रांनो.
वजाचे साठ राहतात. तर आणि इथं किती राहतात? वजाचे पन्नास राहतात. म्हणजे डीवाय ची किंमत वजा पन्नास आलेली आहे. तर आता आपण काय काढणार? एक्स काढणार. तर एक्स काढायचं असेल तर काय करणार आपण? डीएक्स अपॉन डी करणार. तर डीएक्स ची किंमत किती आहे? वजाचे साठ आहे आणि डी ची किंमत आहे वजा दहा. बघा, मग इथं वजाचे दहा टाकणार. वजा वजा कटला, दहा एक दहा, दहा सख साठ, म्हणजे एक्स ची किंमत आली सहा. त्याचप्रमाणे आपण काय करणार? वाय ची किंमत काढणार. वाय म्हणजेच काय असते? D Y upon D. D Y ची किंमत किती आली? वजाचे पन्नास वजा दहा, म्हणजे डी ची किंमत वजा दहा आहे. वजा वजा कटले, दहा पाचशे पन्नास, म्हणजेच वाय बरोबर काय आलं? वजाचे पाच. म्हणजे X comma Y, X comma Y बरोबर काय आलं? एक्स कॉमा वाय बरोबर काय आलं? सहा कॉमा पाच. ठीक आहे. वाय बरोबर पाच आणि एक्स बरोबर सहा. तर हे आपलं पाचवं गणित झालं. आता सहावं लास्ट गणित आपण करणार आहोत मित्रांनो. आता सहावं गणित करू आपण. सहावं गणित काय? दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर दोन आणि दोन एक्स वजा वाय बरोबर एक. तर याच्या पहिल्यांदा आपण काय करणार? डी काढणार. तर डी कसं काढणार? A one A two B one B two. म्हणजे ए वन काय? दोन. ए टू काय? दोन. बी वन काय आहे? तीन. आणि बी टू काय आहे? वजा एक. बरोबर. आता बघा मित्रांनो, दोन गुणिले वजा एक, दोन गुणिले वजा एक वजा तीन गुणिले दोन, म्हणजेच बघा दोन गुणिले वजा एक म्हणजेच वजा दोन वजा सहा म्हणजेच वजा आठ. म्हणजे डी ची किंमत किती आली मित्रांनो? वजाचे आठ. आता आपण काय काढणार? डी एक्स काढणार. बघा, डी एक्स काढत असताना आपण ए वन ए टू च्या जागी काय घेतो? सी वन आणि सी टू घेतो. म्हणजे दोन आणि एक, सी वन आणि सी टू. आता बघा, बी वन बी टू च्या जागी तीन वजा एक, तीन आणि वजा एक.
तर मित्रांनो, दोन गुणिले वजा एक, दोन गुणिले वजा एक वजा तीन गुणिले एक. बघा, दोन गुणिले वजा एक म्हणजे काय? वजा दोन वजा तीन म्हणजे काय आलं? वजाचे पाच. आता हे वजाचे पाच आपण इथं लिहू, म्हणजे डीएक्स ची किंमत आली वजा पाच. आता आपण डीवाय ची किंमत काढणार. डीवाय ची किंमत काय आहे बघा. डीवाय ची किंमत काढत असताना ए वन ए टू आपण जशाला तसे लिहितो, दोन दोन, आणि बी वन बी टू च्या जागी आपण काय करतो? सी वन सी टू टाकतो. सी वन सी टू काय आहे? दोन आणि एक. ठीक आहे. आता बघा, दोन गुणिले एक वजा दोन गुणिले दोन म्हणजे दोन वजा चार बरोबर काय आलं? वजाचे दोन. ही आपली डीवाय ची किंमत आलेली आहे मित्रांनो. आता बघा, आपल्याला काय काढायचंय? एक्स काढायचंय. एक्स म्हणजे काय असते? डीएक्स अपॉन डी बरोबर. डीएक्स किती आहे बघा, वजा पाच आहे, म्हणजे वजा पाच वजा डी किती आहे? वजाचे आठ, वजा आठ म्हणजे वजा वजा कटले, एक्स बरोबर काय आलं? पाच भागिले आठ ही एक्स ची किंमत आली. आता आपण वाय ची किंमत काढणार. वाय ची किंमत कशी काढणार? डी वाय अपॉन डी बरोबर. बघा, डी वाय किती आहे? वजा दोन आहे आणि डी किती आहे? वजा आठ आहे. वजा आठ वजा वजा कटले, वाय ची किंमत काय आली? दोन भागिले आठ ही वाय ची किंमत आली. एक्स कॉमा वाय ची उकल आली आता पाच कॉमा आठ कॉमा दोन कॉमा आठ. तर अशा प्रकारे आपलं सराव संच एक पॉईंट तीन पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.